नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आजचा शाहिरीतला विषय आहे powada किंवा लोककला ह्या कशासाठी वापरतात किंवा त्याचा उपयोग काय, कशामध्ये त्याचा उपयोग केला जातो. तर साधारणपणे पोवाड्याची दुसरी एक व्याख्या मी आपल्यासमोर सांगतो. सुरुवातीला सामाजिक अगर राजकीय क्षेत्रातील व्यक्तींच्या जीवनावरील अलौकिक पराक्रमांचे किंवा कर्तृत्वाचे यशगान किंवा एखाद्या महत्त्वाच्या घटनेचे विशिष्ट पारंपरिक चालीत रचलेली ओघवती कथा किंवा प्रसंग यांचे वर्णन करणारे स्फूर्तिदायक काव्य म्हणजे powada. Powada या व्याख्येमध्ये स्फूर्तिदायक काव्य असा एक शब्द आलेला आहे. याचा अर्थच असा होतो की छत्रपती शिवाजीराजांच्या काळापासून ही कला उजेडात आलेली आहे आणि चांगल्या पद्धतीनं ती कला सांभाळली गेलेली आहे. यातून वीररस निर्माण होतो. साधारणपणे पोवाड्यामध्ये 72 चाली वापरले जातात. मूळच्या 36 राग आणि 36 रागिनी अशा या 72 चाली पूर्णच्या पूर्ण 72च्या 72 चाली पोवाड्यामध्ये वापरले जातात. गाणं, गीत, भक्तिगीत हे एका चालीमध्ये किंवा एका रागामध्ये असतं, पण powada हा विषय तसा नाही. powada खंडकाव्य आहे आणि हे खंडकाव्य 72 चालीमध्ये गुंफलेलं आहे. ही पारंपरिक कला आणि लोककला समाजाच्या हिताची आहे, म्हणून समाजामध्ये जे जे काही संस्कार, ज्या ज्या काही संस्कृती आहेत हे टिकवण्याचं काम या आत्तापर्यंतच्या लोककलेनं केलेलं आहे, हे तुम्हाला दिसून येईल. शाहिरीचे प्रकार या अगोदर मी तुम्हाला सांगितलेले आहेतच. पहिला प्रकार आहे त्यामधला शिवकालीन शाहिरी, तर ती ऐतिहासिक शाहिरी. शिवकालीन शाहिरी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जी शाहिरी गायली जात होती ती पहिली शाहिरी सुरुवात केली ती शाहीर अज्ञानदास किंवा शाहीर आगिनदास यांनी. आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये ज्या ज्या वीरपुरुषांनी, शूरपुरुषांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी म्हणा किंवा हिंदुस्थानचं रयतेचं राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजीराजांनी जे काही प्रयत्न केले मावळ्यांना घेऊन, त्या मावळ्यानं पराक्रम केला की त्याचा एक powada तयार व्हायचा आणि तो powada जिजाबाईच्या समोर राजवाड्यामध्ये शाहीर ऐकवला जायचा, शाहिरांच्या तोंडून ऐकवला जायचा. ते शाहीर होते शाहीर अज्ञानदास किंवा शाहीर आगिनदास. दुसरा भाग आहे पोवाड्याचा, तो स्वतंत्र लढ्यातील शाहिरी. 150 वर्षे ब्रिटिशांनी या देशावरती राज्य केलं. त्यांनी व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते बनले अशी एक परिस्थिती या देशावरती निर्माण करून ठेवली आणि त्या ब्रिटिशांना परत पाठवण्यासाठी, ब्रिटिशांच्यावरती हल्ला करण्यासाठी ज्या ज्या देशभक्तांनी, राष्ट्रपुरुषांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणाचं बलिदान केलं अशा लोकांचेही पोवाडे गायले गेले. स्वातंत्र्याचा लढा कसा उभा करायचा हे शिकवण्यासाठी, हे समजावण्यासाठी या शाहीरचा वापर केला गेला. पेशव्यांच्या काळातली शाहिरी, त्याला पेशवेकालीन शाहिरी म्हटलं जातं. त्यावेळा लढाया पूर्ण संपलेल्या होत्या. मनोरंजन करण्यासाठी म्हणून ज्या शाहिरीचा वापर केला जात होता त्याला पेशवेकालीन शाहिरी असं म्हटलं जात होतं. त्याला लावणी म्हणतात. लावणी हा एक कला प्रकार आहे. आता लावणीचेही बरेच प्रकार आहेत, मी काय त्यातला एवढा दर्दी नाही, पण बैठकीची लावणी, फडाची लावणी, छकडी लावणी, परत दरबारातली लावणी असे आणि बरेच प्रकार आहेत. जे चार प्रकार मला माहिती होते ते मी या पेशवेकालीन शाहिरी या शाहिरीमध्ये सांगायचा प्रयत्न केलेला आहे. साधारणपणे या शाहिऱ्या किंवा हे शाहिरीचे प्रकार कशासाठी वापरले जातात, तर ते प्रबोधनासाठी वापरले जातात. त्या शाहिरीमध्ये स्थित्यंतरे होत गेलीत, ज्या पद्धतीनं माणसांच्यामध्ये बदल होत जातील, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केल्यानंतर त्याचे दुष्परिणाम हे होतातच, हा विज्ञानाचा नियम आहे. समजा साखर गोड आहे म्हणून खाली, पण ती अतिरिक्त खाली की प्रमाणापेक्षा जास्त खाली तर माणसाच्या रक्तामध्ये शुगर किंवा साखर होते आणि ती होऊ नये हे सांगण्यासाठी म्हणून शाहिरीचा सुद्धा वापर केला गेला. स्वातंत्र्यानंतर समाजामध्ये जागृती व्हावी, समाजामध्ये एकवाक्यता यावी, ही देशामध्ये जी काही लोक आहेत ती एकमतानं राहावीत. साधारणपणे समाजासमोर ज्या काही अडचणी यायला लागल्या नंतरच्या काळामध्ये, त्या अडचणींचं निराकरण करण्यासाठी म्हणून या शाहिरीचा वापर एक वेगळ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला. आता यामध्ये आणखीन प्रबोधनाचा दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे स्त्री भ्रूणहत्या. आज समाजामध्ये जर तुम्ही आम्ही पाहिलं तर मुलींची संख्या ही कमी आहे. ही का घडायला लागलं समाजात? तर साधारणपणे पूर्वीचा काळ असा होता की पुरुषप्रधान संस्कृती होती. पुरुषप्रधान संस्कृतीत मुलीला म्हणावं तसं स्थान नव्हतं. अलीकडच्या काळामध्ये, या विज्ञान युगाच्या काळामध्ये काही डॉक्टरांना हाताशी धरून मुलगा आहे का मुलगी आहे हे तपासून घेऊन जर ती मुलगी असेल तर ती फेल केली जायची आणि त्यामुळं मुली गर्भातच मारल्या जाऊ लागल्या आणि त्यामुळं मुलींची संख्या समाजात आज मुलांच्या बरोबरीनं नाही. हा निसर्गाचा समतोल आहे. हा निसर्गाचा समतोल कुठं ढासळायला लागला आणि हा निसर्गाचा समतोल ढासळू नये एवढ्यासाठी म्हणून स्त्रीभ्रूण हत्यासारखी विषय आज शाहीर घेऊन गावोगावी याचं प्रबोधन करताना तुम्हाला दिसत आहे. मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये समानता पाहिजे. कायद्याने समानता दिली, पण घरात घरात बांधिलकी ही कायमच राहिली. आणि म्हणून आज समाजामध्ये मुलांना आणि मुलींना समानता कायमस्वरूपाची मिळायला पाहिजे, एवढ्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजेत. आणि एवढ्यासाठी शाही या ठिकाणीसुद्धा मुलगा मुलगी समानता हा विषय घेऊन काही shahir आज समाजामध्ये किंवा शासनाच्या माध्यमातून काही shahir हे कार्यक्रम गावागावामध्ये तुम्हाला करताना दिसून येतात. आणि म्हणून समाजामध्ये आज मुलींची संख्या जरी कमी असली तरी मुली या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना तुम्हाला दिसतात. हा दृष्टिकोन समाजासमोर ठेवून shahir प्रबोधन करत असतो आणि या प्रबोधनाचा वापर केल्यामुळं आज मुलगी ज्या ज्या ठिकाणी पुरुष काम करतो, आज मुलगी पायलट झाली, मुलगी अंतराळात गेली, मुलगी आमदार झाली, मुलगी कलेक्टर झाली, मुलगी राष्ट्रपती झाली, मुलगी पंतप्रधान झाली. म्हणजे आज मुलगी आणि मुलगा यामध्ये समानता हे समाज आज मानायला लागला. आणि हे एक शाहिरीचं प्रचंड असं मोठं योगदान आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर दुसरा एक मुद्दा आहे स्वच्छता अभियान. स्वच्छता अभियान हे गाडगे महाराजांनी सुरुवात केली. पूर्वीच्या काळी गाडगे महाराजांनी सुरुवात केली, पण शासनाला उशिरानं का होईना पण जाग आली आणि शासनानं ग्राम स्वच्छता अभियान चालू केलं. आणि ते चालू केलं ग्राम स्वच्छता अभियान, ते ग्राम स्वच्छता अभियान शाहिरांच्या मार्फत चालू केलं. त्यामुळं शाहिरीचा याही ठिकाणी वापर केला आणि शाहीरच्या माध्यमातून स्वच्छता राखण्यासाठी तुम्ही आम्ही समाजामध्ये शासनाच्या मार्फत असो किंवा खाजगी संस्थांच्या मार्फत असो, NGO संस्थांच्या मार्फत असो केलेला आज तुम्हाला दिसून येतो. त्यानंतर तंटामुक्त गाव, गावामध्ये तंटा नसावा म्हणजे गाव हे तंटामुक्त असलं पाहिजे असं एक समाजात लोकांना वाटू लागलं. कारण एका गावामध्ये तर तंटा व्हायला लागला तर सामाजिक विकासाची जी काही कामं असतात ती एकट्यानं करत असताना दुसऱ्यानं कोणतरी आडवं लावायचं हा प्रकार होऊ नये एवढ्यासाठी एक गाव हे एक गटा राहिले पाहिजे, एका मतानं टिकलं पाहिजे एवढ्यासाठी म्हणून तंटामुक्त गावाची ही महात्मा गांधींची कल्पना समाजासमोर आणण्यासाठी त्यासाठी ही शाहिरांनी तुम्ही आम्ही प्रयत्न केलेले तुम्हाला आम्हाला दिसून येतात. हां, तर वृक्षारोपण हे निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्षारोपण झालं पाहिजे. नाहीतर मग प्रत्येक वर्षाला पुढारी वृक्षारोपण करतात पण पुढच्या वर्षी त्याच खड्ड्यात परत वृक्षारोपण होतं, ते झाड जगत नाही. तर ते झाड जगलं पाहिजे ही आज काळाची गरज आहे. शाहिरीचा वापर पुन्हा कशासाठी केला जातो? तर शाहिरीचा वापर हा अंधश्रद्धा निर्मूलन, देवाच्या नावावरती जे काही प्रकार केले जातात, गोरगरिबांना फसवण्याचे प्रकार केले जातात, ते थांबवण्यासाठी म्हणून अंधश्रद्धा निर्मूलनासाठी म्हणून शाहीरचा वापर केला जातो. परत इतर जे काही आजार असतील, HIV सारखे आजार असतील, मलेरियासारखे आजार असतील, त्या आजाराची प्राथमिक माहिती समाजासमोर मांडण्यासाठी म्हणून आरोग्य विभागानं सुद्धा शाहीरचा वापर आजपर्यंत केलेला दिसून येतो. दलित समाजातील लोकांनीसुद्धा आंबेडकरी जलसा नावाचा जो काही शाहिरी प्रकार आहे, आंबेडकरांची शाहिरी, तोही प्रकार त्यांनी या समाजामध्ये आज मिक्स करून त्या समाजामध्ये चांगल्या पद्धतीचे विचार पेरण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आणखीन शेवटचा एक मी माझ्या माहितीतला प्रकार सांगतो तुम्हाला, आणि तो म्हणजे सत्यशोधकी समाज. समाजामध्ये सत्य असलं पाहिजे आणि ते शोधून काढण्यासाठी म्हणून ज्या शाहिरीचा वापर केला जातो त्या शाहिरीला शाहिरीच्या माध्यमातून समजण्यासाठी, लोकांना समजण्यासाठी जी माहिती सांगितली जाते ती माहिती सांगत असताना त्या सत्यशोधकीचा अर्थ सांगून समाजामध्ये सत्यता आणण्यासाठी ज्या शाहिरीचा वापर केला जातो ती महात्मा फुलेंच्या काळामध्ये महात्मा फुलेंनी करून दाखवलेला आहे. आणि अशा पद्धतीनं ज्या ज्या शाहिरांनी किंवा ज्या ज्या देशभक्तांनी, राष्ट्रपुरुषांनी या शाहिरीचा वापर करून तुम्हा आम्हाला प्रवृत्त केलं, त्यातून तुम्ही आम्ही निर्माण झालो, तुम्ही आम्ही शाहिरी करायला लागलो आणि समाजाच्या हिताचं काम करायला लागलो. आणि अशा पद्धतीनं या शाहिरीचा वापर हा समाज प्रबोधनासाठी केला जातो हे या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटतं. एवढंच मी या ठिकाणी घेतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.